नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
तुम्ही कशापासून केलेत मोदक? आणि हे?
हे गव्हाचे आहे.
तुम्ही कोणते केले?
उकडीचे मोदक.
ओके, पारंपरिक.
पारंपरिक.
तुमचे मोदक कशापासून बनवले? ओके, पारंपरिक आपलं नेहमीप्रमाणे. हे खूप छान बनवलंय. कसं हे जे फुल बनवलंय जास्वंदाचं?
पिठाचंच बनवलं.
ओके, खूप छान आहे.
वैभव पांडे. मी व्हेजिटेबल मोदक केलेले आहेत.
त्यामध्ये बाहेरचं सारण काय आणि आतलं?
बाहेरचं सारण नाहीये, फक्त ती चटणी, टोमॅटो कोथिंबिरीची चटणी आहे आणि मध्ये आहे ना ते सगळं भाज्या आहेत. मशरूम आहे, पनीर आहे, कॅप्सिकम आहे, कांदा आहे, अशा सर्व भाज्या आहेत मध्ये. हे सगळं एकत्र स्टीम करून मी मोमोज केले.
धन्यवाद.
हे मोदक कशापासून बनवले?
गोकर्णाच्या फुलाचे मोदक आहेत.
ओके, कारण ब्ल्यू कलर आहे म्हणून विचारलं.
फूड कलर नाही याच्यामध्ये.
ओके.
गोकर्णाची फुलं आहे, त्याचाच कलर आहे.
ओके, त्याचा
उकळले, मी फुलांना थोडी उकळी दिली पाण्यामध्ये, त्याचा कलर आला या गोकर्णाच्या फुलांचा, त्याच्यापासून हे बनवलं. याच्यामध्ये फूड कलर कोणताही यूज केला.
ओके, हे चांगली टीप आहे.
हा, कारण त्याचे खूप फायदे आहेत गोकर्णाच्या फुलाचे. मी त्याचे सर्व फायदे लिहिले.
ओके.
त्याच्यामध्ये कोणताही फूड कलर उपयोग नाही.
नाही, हे खूप महत्वाची आहे माहिती, कारण फूड कलरने थोडस प्रॉब्लेम होऊ शकतो. तर हे तुमचं नैसर्गिक खूप छान आहे.
इंटरव्ह्यू, कारण मी ते घेणार आहे माझं.
तुम्ही कोणते बनवलेत मोदक?
नमस्कार, माझं नाव प्रीती सुहास शंकर आहे. मी ड्रॅगन फ्रूट बनवले आहे. ते मोदक फ्युजन आहे, म्हणजे ड्रॅगन फ्रूट कसं बाहेरचं देशाचं आहे, बाहेर देशाचं आहे ड्रॅगन फ्रूट आणि आतल्या देशात आपल्या देशाचं काय आहे? सीताफळ. तर असं फ्युजन करून आतमध्ये सीताफळाचं सारण वापरलं आहे आणि बाहेर ड्रॅगन फ्रूटचं. Thank you, Thank you.
नवीन आहे रेसिपी. बघू आता खाल्ल्यावर कळेल आम्हाला.
तू आधी बोल.
तुम्ही मोदक कशापासून बनवलेत?
मी ओल्या हळदीचे बनवले मोदक.
माझं नाव राधा राकेश सावंत आहे. मी ओल्या हळदीचे मोदक बनवलेत. आतमधलं स्टफिंग हे ओल्या हळदीचं, खजूर, अंजीर, ड्रायफ्रूटचं आहे आणि वरची पारी आहे ती पण पानापासून बनवलेली आहे. म्हणजे आपलं नेहमीचंच पीठ आहे, पण पाणी आणि आपण हळदीचं पान मिक्सरला लावून क्रश करून घेतलं आणि ते गाळून घेऊन त्याच्यामध्ये पीठ भिजवलेलं आहे.
काहीतरी वेगळी रेसिपी आहे. आम्हाला आता खाल्ल्यावरच कळेल.
हो हो, नक्की ट्राय करा.
तुम्ही कशापासून बनवलेत मोदक?
हे मी शेंगदाण्याचे.
शेंगदाण्याचे. ओके. तुम्ही कशापासून बनवलेत?
मी उपवासाचे मोदक बनवले.
उपवासाचे.
आणि मखाना मोदक.
ओके, मखाना उपवासाला चालतो?
मखाना चालतो.
तुम्ही कोणते मोदक केले?
मी मँगो बनाई.
ओके. तुमचे मोदक काय आहेत?
मी आपले नॉर्मल पारंपरिक मोदक आणि फ्लेवरवाले.
ओके, म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये.
फ्लेवर, जसं चिकू, आंबा, चॉकलेट आणि गुलकंद.
ओके, फळामध्ये. तुमचे मोदक?
उकडीचे आहे, त्याला वेगवेगळा आकार देण्याचा प्रयत्न केला. सदाफुलीचं फुल आहे, डबल आहे, प्रयत्न केलेला आहे. आणि हे जास्वंदाच्या फुलाचे.
तुम्ही काय केलाय?
अननसाचे उकडीचे मोदक.
अननसाचे. हो, काहीतरी नवीन. तुमचे मोदक?
अजून अजून जमलं नाही.
तुम्ही कोणते मोदक केले? तुमच्या मोदकाची रेसिपी? ओके, पारंपरिक. तुम्ही कोणते मोदक केलेत?
मी आज ज्वारीचे उकडीचे पान मोदक.
ओके, वेगळं आहे काहीतरी.